Vijayadashami, Gudi Padwa, Akshaya Tritiya आणि दिवाळीचा पाडवा हे हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्त आहेत आणि याच मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया हा पूर्ण मुहूर्त आहे. आज सोने, घर, गाड्या, वाहने, घर, मालमत्ता खरेदी करण्याचा हा दिवस असतो हिंदू धर्मामध्ये आणि हिंगोलीकरांची सोने खरेदीकडे मोठी लगबग पाहायला मिळते, कारण सोन्याचे दर जे आहेत ते 71,000 रुपये प्रति तोळा गेलेत आणि चांदीचे दर जे आहेत ते 80,000 रुपये किलो आहेत. आणि हिंगोलीकर जे आहेत ते सोने खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. उन्हाचा पारा वाढतोय तरीसुद्धा हिंगोलीकर जे आहेत ते आता सोने खरेदी करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे घराच्या बाहेर पडलेले आहेत. हिंगोलीकरांनी सकाळी आपल्या कुलदैवताचं दर्शन घेतलं आणि श्री विष्णूचं दर्शन असेल, गणपतीचं दर्शन असेल, हे दर्शन घेऊन हिंगोलीकरांनी आता सोने खरेदी करण्याची लगबग जी आहे ती सुरू केलेली आहे. सोन्याचा उच्चांक भाव हा 71,000 प्रति तोळा इतका गेला आहे, तरीसुद्धा हिंगोलीकर हे सोने खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.